प्रकाशा, तालुका शहादा येथे 30 जून 2024 रोजी जागरूक नागरिक मंच प्रकाशा यांच्या वतीने डॉक्टर्स डेच्या पूर्वसंध्येला प्रकाशा येथील एकूण 85 डॉक्टरांचा सन्मान आधुनिक धन्वंतरींचा या उपक्रमाअंतर्गत सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व मंचाचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर सनतकुमार वाणी, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, कौटुंबिक न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश इक्बालभाई बोहरी, सद्गुरू धर्मशाळेचे चेअरमन मोहनबापू चौधरी, माजी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर सखाराम चौधरी, वैद्यकीय महाविद्यालय बोराडी येथील माजी प्राचार्य रोहिदास पाटील, शहादा तालुका एज्युकेशन सोसायटीचे संचालक हरिभाई पाटील, प्राध्यापक प्रमोद भावसार, DYSP Atmaram प्रधान साहेब, माजी शतकी अधिकारी देविदास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जागरूक नागरिक मंचचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर सनतकुमार वाणी व किशोर अण्णा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान आधुनिक धन्वंतरीचा या उपक्रमांतर्गत दक्षिण काशी प्रकाशा येथील बालाजी लॉन्स अँड रिसॉर्ट येथे सर्व डॉक्टरांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. येथे एकूण 85 डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. त्यापैकी काही डॉक्टर प्रकाशा येथे खाजगी सेवा देत आहेत. अनेक डॉक्टर यशस्वीरित्या सेवा देत आहेत. कोविड-19 सारख्या जागतिक महामारीमध्ये या डॉक्टरांचे योगदान फार मोलाचे होते. गावामधील अनेक रुग्णांना वैद्यकीय सेवेसाठी मोठ्या शहरांमध्ये जावे लागते. त्या ठिकाणी देखील या डॉक्टरांनी गावातील रुग्णांना त्यांच्या परीने सेवा देण्याचा प्रयत्न केला. त्यांचेही योगदान लक्षात घेऊन मंचाच्या वतीने सर्व डॉक्टरांचे ऋण निर्देश म्हणून त्यांचा सन्मान करण्याचे नियोजन केले आणि दिनांक 30 जून रोजी डॉक्टर्स डेच्या पूर्वसंध्येला सर्व डॉक्टरांना एकत्रित बोलावून मंचाच्या वतीने त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी मंचाचे अध्यक्ष ॲडव्होकेट तुकाराम चित्ते यांनी प्रास्ताविक सादर केले, तर निवृत्त न्यायाधीश इक्बालभाई बोहरी, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद नंदुरबार रामचंद्र पाटील, निवृत्त पशुधन विकास अधिकारी डॉक्टर किशोर सामुद्रे, DYSP Atmaram प्रधान, डॉक्टर राकेश पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना आपल्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त केल्या व आपल्या आयुष्यातील प्रत्यक्ष अनुभवलेल्या प्रसंगाचा दाखला देत त्यांनी उपस्थित जनसमुदायाला व डॉक्टरांना संबोधित करण्याचा प्रयत्न केला. तसेच कार्यक्रम संपल्यानंतर बालाजी लॉन्स परिसरामध्ये सर्व मान्यवर व डॉक्टरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंचाचे उपाध्यक्ष विठ्ठल मिस्त्री, मंगेश अटक, कोषाध्यक्ष कैलास मराठे, विजय पाटील, निखिल चौधरी, संदीप भोई, संदीप सामुद्रे, पावबा गुरव, अरुण भोई, हितेश वाणी, धीरज वाणी, राजूभाई वाणी, राजूभाई पाटील, छोटू कुंभार, राजेंद्र चौधरी, गणेश जाधव, रुपेश सोनार, अश्विन सोनार, संतोष सोनार, सचिन सोनार, मुकेश पाटील, अशोक परदेशी, सचिन लोहार, भरत चौधरी, प्रशांत उपासनी, सुरेश भोई, जगदीश गुरव, शशिकांत लांडगे, गणेश मराठे, विजय वाणी, भाटू शिंपी आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे आभार प्रकटन संदीप भोई व सूत्रसंचालन विष्णू जोंधळे सर यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.